ज्ञानोदय बहुउद्देशीय संस्था संचलित संजीवनी प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता तिसरी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पेपरचे आज आपण अचूक उत्तरसूची पाहणार आहोत. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विषय इंग्रजी. प्रश्न एक्कावन्न. Choose the correct pair of an animal and its young one. प्राणी व त्यांचे पिल्लू यांची बरोबर असलेली जोडी निवडा. पर्याय एक, फॉक्स लॅम्ब. दोन, लॉयन कब. तीन, डॉग काल्फ. चार, टायगर पप. तर यातल्या आपल्याला बघायचं आहेत. पर्याय क्रमांक एक, फॉक्सचे यंग वन्स हे लॅम्ब न होता किट किंवा कब हे असते, त्यामुळे ही चुकीची जोडी आहे. पर्याय दोन, लॉयन कब ही बरोबर जोडी आहे. पर्याय क्रमांक तीन, डॉगच्या यंग वनला पप्पी म्हणतात, टायगरच्या यंग वनला कब म्हणतात. त्यामुळे यामधील बरोबर जोडी असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न बावन्न. Choose the correct expression for the given picture. दिलेल्या चित्रासाठी योग्य पर्याय निवडा. It's very good. पर्याय दोन, What a big surprise. पर्याय तीन, I am very happy. पर्याय चार, Are you crazy? तर याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, What a big surprise. प्रश्न त्रेपन्न. Choose the incorrect set of words arranged by alphabetical order. चुकीचा वर्णानुक्रम असलेला पर्याय ओळखा. तर इथं पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक, ले, लर्न, लॉयन, लॉस्ट. दोन, बेबी, बॉय, बट, बाय. पर्याय तीन, रीड, रॅट, रोअर, रॅम. चार, सेड, सॉ, सी, सन. तर आता चुकीचा वर्णानुक्रम असलेला आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौपन्न. There are how many correct pair of singular and plural words? एकवचनी व अनेकवचनी शब्दाच्या किती जोड्या बरोबर आहेत? तर इथं बघा, bus, buses, toy, toys, foot, feet, man, mans, ox, oxen, leaf, leaves. तर आता बस, बसेस ही जोडी योग्य आहे. टॉय, टॉईज ही पण जोडी योग्य आहे. फूट, फीट ही पण जोडी योग्य आहे. मॅन, मॅन्स ही जोडी चुकीची असून मॅनचे अनेक वचन मेन हे येते. ऑक्स, ऑक्सन ही जोडी योग्य आहे. लीफ, लीव्स ही जोडी चुकीची आहे. लीफचे अनेक वचन leaves, L E A V E S हे येते. तर किती जोड्या बरोबर आहेत? एक, दोन, तीन, चार. पर्याय पाहूया. पर्याय एक, वन, दोन, थ्री. पर्याय तीन, टू. पर्याय चार, फोर. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक चार. प्रश्न पंचावन्न.
See the picture and find its living place. चित्र पहा व त्या प्राण्याचे निवासस्थान पर्यायातून शोधा. चित्रामध्ये आपल्याला कुत्र्याचे चित्र दिलेले आहे. तर पर्याय पाहूया. पर्याय एक स्टेबल, पर्याय दोन कॅनल, पर्याय तीन केव, पर्याय चार डेझर्ट. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. प्रश्न छप्पन. How will you write seventeen in ordinal number? सतरा या संख्येचा क्रमवाचक क्रमांक कसा लिहाल? तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन, सेवन्टीन्थ. प्रश्न सत्तावन्न. Which of the following clock shows quarter past eight? कोणते घड्याळ सव्वा आठ वाजलेले दर्शवते? तर प पर्याय क्रमांक एकमध्ये बघा, पावणे नऊ वाजलेत. पर्याय क्रमांक दोनमध्ये पावणे आठ, पर्याय क्रमांक तीनमध्ये सव्वा आठ, पर्याय क्रमांक चारमध्ये साडेआठ. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन. प्रश्न अठ्ठावन्न. Find the rhyming words of following words. दिलेल्या शब्दाशी यमक जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. तर इथे शब्द बघा कोणते दिलेले आहेत. मिल, बिल, किल, हिल. पर्याय पाहूया. वॉल, पर्याय दोन व्हील, पर्याय तीन कॉल, पर्याय चार सेल. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन व्हील. व्हील हा शब्द मिल, बिल, किल, हिल या शब्दाशी यमक जुळतो. प्रश्न क्रमांक एकोणसाठ. Use correct article for the given picture. दिलेल्या चित्रासाठी योग्य उपपद निवडा. तर इथे दिलेले चित्र आहे आईस्क्रीमचे. तर पर्याय पाहूया. आईस्क्रीम या शब्दाची सुरुवात आय या अक्षराने होते. तर आता पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक द, पर्याय क्रमांक दोन ए, पर्याय क्रमांक तीन ॲन, पर्याय क्रमांक चार ॲट. तर याचं अचूक उत्तर येणार ॲन आईस्क्रीम, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न साठ. Choose the incorrect pair of opposite word from the following. खालील दिलेल्या पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी कोणती? पर्याय एक अल्वेज नेवर, पर्याय दोन कूल वॉर्म, पर्याय तीन अवे अबोव, पर्याय चार ड्राय वेट. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकसष्ट. Write the missing letter to create a meaningful words. अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी योग्य अक्षर निवडा. तर इथं आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. पर्याय क्रमांक एकमधलं अक्षर घालून बघूया. एन एन ए टी हा अर्थपूर्ण शब्द नाही, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. पर्याय क्रमांक दोन M M A T mat हा शब्द होतो. दुसरा पर्याय बघूया. M O T M O T हा अर्थपूर्ण शब्द होत नाही, त्यामुळे हा पण पर्याय येणार नाही. पर्याय क्रमांक तीन C A T cat, C O T cot, C A N can हे तिन्ही अर्थपूर्ण शब्द होतात, त्यामुळे अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन. प्रश्न बासष्ट. Observe the picture carefully and select the proper message. दिलेल्या चित्रासाठी योग्य संदेश निवडा.
इथं मुलगी पाणी पित असलेल्याचे चित्र दिलेले आहे. तर ह्याच्यासाठी योग्य संदेश कोणता असेल? पर्याय पाहूया. पर्याय एक, ड्रिंक इनफ वॉटर. पर्याय दोन, सेव्ह ट्री सेव्ह लाईफ. पर्याय तीन, हेल्थ is wealth. पर्याय चार, गो ग्रीन. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक एक, ड्रिंक इनफ वॉटर. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. Choose the correct expanded form of the words let's. लेट्सचे विस्तारित रूप कोणते? तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोनमधील let us. प्रश्न क्रमांक चौसष्ट. Solve the puzzle. दिलेले शब्दकोडे सोडवा. I am as white as chalk. I am oval shape. I am useful only after breaking me. Who am I? तर पर्याय पाहूया. पर्याय एक, बॉल. पर्याय दोन, ॲपल. पर्याय तीन, एग. पर्याय चार, बलून. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन, एग. प्रश्न पासष्ट. Find out the odd man out. विसंगत पर्याय निवडा. पर्याय क्रमांक एक, पोमोग्रेनेट. पर्याय क्रमांक दोन, वॉटरमेलन. पर्याय क्रमांक तीन, पी. पर्याय क्रमांक चार, जॅकफ्रूट. तर याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन, पी. कारण ही तीन, एक, दोन व चार पर्याय क्रमांकामधील फळे आहेत, तर पी भाजी आहे. त्यामुळे याचं उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन.